नमस्कार मंडळी, तुमचं सर्वांचं Prita's Kitchenमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत इस्लामपूरचा प्रसिद्ध अख्खा मसूरची रेसिपी. तर त्यासाठी मी अख्खा मसूर रात्रीच भिजत ठेवलेला होता. तुम्हाला जर रात्री भिजत घालायला जमले नाही तर तुम्ही चार पाच तास भिजत घालू शकता. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चला तर आता मी तुम्हाला अख्ख्या मसूरसाठी घेतलेलं साहित्य दाखवते. तर इथे मी लसूण घेतलेला आहे, हिरवी मिरची घेतलेली आहे, जिरं घेतलेलं आहे, मीठ घेतले, लाल तिखट, क खाण्याचा सोडा, अख्खा मसूर रात्रभर भिजवून ठेवलेला आणि कांदा घेतलेला आहे. तर कांदा घेताना आपल्याला आपण जेवढा मसुरा घेतलेला आहे त्याच्या दुप्पट किंवा तिप्पट कांदा घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्या मसुराला एक चांगली चव येते आणि त्याचे टेक्स्चर जे आहे ते व्यवस्थित थिक होतं आणि म मसुरा टेस्टी होतो. तर तो तुम्ही कांदा मसुराच्या मसूर जितका घेतला त्याच्या दुप्पटच घ्यायचा आहे, कमी घ्यायचा नाही किंवा तुम्ही जास्तही घेऊ शकता, खरं कांदा कमी घ्यायचा नाही. कांदा कमी घेतला तर मसुराला ती चव येत नाही. तर आता आपण मसुया म मसुरा स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. मसुरा भिजत घालताना देखील मी धुवून घेतला होता, तरी पण आता आपण थोडंसं त्याला एकदा दोनदा पाणी ओतून धुवून घेऊया. आता आपण कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. कांदा व्यवस्थित बारीक चिराय चिरून घ्यायचा, जेणेकरून तो तेलामध्ये आपण टाकल्यानंतर व्यवस्थित भाजला गेला जाईल. कांद्याची ही बाजू काढून घ्यायची आहे व्यवस्थित. एकदम बारीक कांदा चिरून घ्यायचा आहे. तुमच्याकडे मॅशर असेल तर तुम्ही त्याने देखील बारीक करून घेऊ शकता. माझ्याकडे नाही आहे त्यामुळे मी चाकूने बारीक करते. एकदम असा कांदा बारीक झाला पाहिजे. इथे आपला कांदा बारीक चिरून झालेला आहे आणि इथे मी लसूण ठेचून घेतलेला आहे, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे. तर आता आपण अख्खा मसूर करायला सुरुवात करू. इथे मी कुकर गरम करायला ठेवलेला आहे. कुकर आता आपला गरम झालेला आहे, तर त्यात आपण कांदा टाकून घेऊया टाकून घेऊया आणि कांदा टाकत असताना त्याच्या अगोदर आपण तेल टाकून घ्यायचं नाही. कांदा पहिला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, तो थोडासा लालसर झाल्यानंतर तेल टाकायचं आहे. आता कांदा आपण व्यवस्थित भाजून घेऊया, तो थोडासा लालसर होऊन देऊया. मग त्यात त्याच्यानंतर त्याच्यामध्ये तेल टाकून घ्यायचं आहे. आधीच तेल टाकलं तर का कांदा जास्त शिजला जात नाही, गीर होत नाही पूर्ण तो, त्यामुळे तेल नंतर टाकायचं. आणि कांदा स्वतःचं पाणी सोडतो, त्यामुळे तो व्यवस्थित शिजला जातो.
कांदा आपला थोडासा लालसर झाल्यावर दिस दिसत आहे. तर याच्यामध्ये आता आपण तेल ॲड ॲड करूया. कांदा आता तेलामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तो पूर्णपणे एकजीव झाला पाहिजे, तो पूर्णपणे शिजला पाहिजे आणि त्याच्यानंतर मग त्याच्यामध्ये बाकीचे हिरवी मिरची, लसूण ते आपण ॲड करणार आहोत. कांदा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची वस्तू आपण ॲड करणार आहोत, जेणे अख्ख्या मसूर अख्खा मसूरला सर्वात छान टेस्ट येते. तर हा आपण खायचा सोडा ॲड करणार आहोत आणि अजून थोडा वेळ कांदा आपण सोडा टाकल्यानंतर शिजवून घेणार आहोत. कांदा आपला बऱ्यापैकी शिजलेला आहे. तर आता याच्यामध्ये आपण ॲड करूया हिरवी मिरची, लसूण थोडासा. लसूण नाही टाकला तरी चालेल तुम्ही, पण आपण त्याला लसणाची फोडणी देणारच आहे, पण थोडासा टाकून घेऊया जेणेकरून त्याची चव छान लागते. नंतर थोडेसे जिरे टाकून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित हलवून घ्यायचं, मिक्स करून घेऊया आणि याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे टाकलेले ज्या वस्तू आहेत आपण त्या व्यवस्थित परतून घेऊया तेलामध्ये. याच्यामध्ये आता आपण अख्खा मसुरा ॲड करूया, तो व्यवस्थित मिक्स करून घेऊया. याला थोडा वेळ असंच ठेवायचं आहे, जेणेकरून ते थोडंसं वाफलून द्यायचं आहे. याच्यामध्ये आता आपण गरम पाणी ॲड करायचं आहे आणि चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता आपण अख्खा मसुऱ्यात झा झाकण ठेवून शिजवून घेऊया. कुकरला शिट्टी देऊन तो शिजवून घ्यायचा नाही, तो असा शिजवून घ्यायचा, लगेच शिजतो, त्याला फारसा वेळ लागत नाही. तर आता आपण मसुरा शिजवून घेऊया आणि त्याच्यानंतर त्याला तडका देऊया. आपला मसुरा शिजून तयार झालेला आहे. आता आपण याला तडका देऊया.
तर तयार आहे आपला इस्लामपूरचा सुप्रसिद्ध अख्खा मसुरा. तर तुम्हाला अख्खा मसूरची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.